नमस्कार मित्रो, कशा आहात? मजेत ना? मी B.A. Patil, 91 property channel owner, आजच्या एपिसोडमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. मित्रो, आपण आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच आमच्या 91 property चॅनलला सबस्क्राईब करा, बेल नोटिफिकेशन ऑन करा, जेणेकरून आमच्या चॅनलवर जे नवनवीन व्हिडिओ येतील त्याची माहिती आपणास त्वरित मिळू शकेल. तसेच आपण आमच्या टेलिग्राम चॅनलला देखील जॉईन व्हा. आपणास आमच्या टेलिग्राम चॅनलला जॉईन व्हायचे असेल तर टेलिग्रामवर जा, टेलिग्रामच्या सर्च बटनवर 91 property असे टाईप करा व खाली दिलेल्या आमच्या 91 property Telegram ग्रुपला जॉईन व्हा, जेणेकरून आमच्या चॅनलवर जे नवनवीन शेतजमिनीचे व्हिडिओ येतील त्याची माहिती आपणास 6 ते 7 दिवस अगोदरच मिळून जाईल. तसेच आपण आमच्या WhatsApp ग्रुपला देखील जॉईन व्हा. आपणास आमच्या WhatsApp ग्रुपला जॉईन व्हायचे असेल तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आम्ही WhatsApp ग्रुपची देखील लिंक दिली आहे. त्या लिंकवरती क्लिक करून आपण आमच्या WhatsApp ग्रुपला देखील जॉईन व्हा, जेणेकरून आमच्या चॅनलवर जे नवनवीन शेतजमिनीचे व्हिडिओ येतील त्याची माहिती आपणास 6 ते 7 दिवस अगोदरच या WhatsApp ग्रुपद्वारे मिळून जाईल. चला तर मित्रो, आजच्या एपिसोडला आपण सुरुवात करूया. सदरची शेतजमीन जिल्हा कोल्हापूर, तालुका राधानगरी व कोल्हापूरपासून अवघ्या 40 किलोमीटर अंतरावर असणाऱ्या गावामध्ये विक्रीस उपलब्ध झाले असून सदरच्या शेतजमिनीपासून राऊतवाडी वॉटरफॉल धबधबा अवघ्या 9 किलोमीटर अंतरावर असून प्रसिद्ध विठलाई देवीचे मंदिर देखील अवघ्या 3 किलोमीटर अंतरावर असून प्रचंड मोठ्या प्रमाणात या देवीसाठी भाविक येथे येत असतात. तसेच पावसाळ्यात राऊतवाडी धबधबा वॉटरफॉलसाठी खूपच मोठ्या प्रमाणात पर्यटक इकडे येत असतात. त्यामुळे आपण या जमिनीमध्ये सुंदर असे फार्महाऊस म्हणा किंवा हॉटेल, रिसॉर्ट ॲग्रो टुरिझम इत्यादी प्रकारचे व्यवसाय येथे सुरू करू शकता व त्यातून लाखो रुपयाचे उत्पन्न देखील मित्रांनो कमवू शकता. तेव्हा अशी डॅमचा सुंदर व्ह्यू व निसर्गाचे अप्रतिम सौंदर्य लाभलेली डॅम रोड टच शेतजमीन विकत घेण्याची सुवर्णसंधी मित्रांनो सोडू नका. त्वरित आमच्या 91 property चॅनलशी संपर्क करा, आपली साईट व्हिजिट बुक करा व ही शेतजमीन विकत घ्या. मित्रांनो, सदरची शेतजमीन ही संपूर्ण लाल मातीची, सपाट व थोडीफार वरकस स्वरूपाची असून सदरच्या जमिनीच्या आजूबाजूस खूप मोठ्या प्रमाणात ऊस शेतीचे उत्पादन घेतले जाते. त्यामुळे बहुतेक जमिनी ह्या बागायत आहेत. त्यामुळे आपण देखील सदरचे जमिनीस थोडीफार डेव्हलपमेंट करून संपूर्ण शेतजमीन बागायत लागवड खाली आणू शकता व त्यातून ऊस शेती, भुईमूग, ज्वारी, गहू, स्वीट पोटॅटो, मिरची, भात शेती इत्यादी प्रकारची पिके घेऊन सदरच्या शेतजमिनीतून लाखो रुपयाचे उत्पन्न देखील कमवू शकता. मित्रांनो, सदरची शेतजमीन ही गावच्या मुख्य डांबर रोड टच बस रूटला असल्यामुळे दळणवळणाच्या दृष्टिकोनातून देखील खूपच सुकर आहे, कारण जिल्ह्यातून देखील येथे ST बस सुविधा उपलब्ध आहेत. तसेच बाजारपेठ म्हणा तर बाजारपेठ देखील अवघ्या 7 किलोमीटर अंतरावर असून शेतीसाठी लागणारी बी बियाणे म्हणा, अवजारे या बाजारपेठेतून सहजरित्या उपलब्ध होऊ शकतात. बाजारपेठ खूप मोठी असल्यामुळे आपणास येथे बांधकामासाठी लागणारी सर्व प्रकारची सामुग्री देखील येथे मोठ्या प्रमाणात उपलब्ध आहेत. तेव्हा अशी सुंदर डॅमचा सुंदर व्ह्यू लाभलेली शेतजमीन विकत घेण्याची सुवर्णसंधी मित्रहो सोडू नका. त्वरित आमच्या 91 property चॅनलशी संपर्क करा, आपली साईट व्हिजिट बुक करा व ही शेतजमीन विकत घ्या. मित्रहो, सदरच्या शेतजमिनीच्या आजूबाजूस आपणास खूप मोठ्या प्रमाणात कुक्कुटपालन म्हणजे पोल्ट्री फार्म देखील पाहावयास मिळतील. त्यामुळे आपण देखील येथे आपले पोल्ट्री फार्म, कुक्कुटपालनचा व्यवसाय सुरू करू शकता. तसेच गायपालन म्हणा, शेळीपालन, दूध डेअरी इत्यादी प्रकारचे देखील व्यवसाय सुरू करू शकता व त्यातून लाखो रुपयाचे उत्पन्न कमवू शकता. तेव्हा अशी डॅमचा सुंदर व्ह्यू लाभलेली वाडी वस्तीपासून जवळ बस रूटला असणारी शेतजमीन विकत घेण्याची सुवर्णसंधी मित्रहो सोडू नका. त्वरित आमच्या 91 property चॅनलशी संपर्क करा, आपली साईट व्हिजिट फिक्स करा व ही शेतजमीन विकत घ्या. मित्रहो, सदरच्या शेतजमिनीचे एकूण क्षेत्र हे 11 एकर असून वर्ग 1 क्लिअर टायटल, एकाच फॅमिलीच्या नावावर, डांबर रोड टच, सपाट व वरकस स्वरूपाची वाडी वस्तीपासून जवळ ही शेतजमीन आहे.
मित्रहो, सदरच्या शेतजमिनीस पाण्याची व्यवस्था करायची असेल तर आपणास येथे 100 ते 150 फूट अंतरावर बोरवेल व विहिरीस देखील सहजरित्या पाणी उपलब्ध होऊ शकते. कारण डॅमचे बॅकवॉटर अवघ्या आपल्या जमिनीपासून 500 मीटर अंतरावर असून आपण येथे पाईपलाईनद्वारे देखील डॅममधून पाण्याची व्यवस्था करू शकता. तसेच लाईटसाठी म्हणत असाल तर जवळच आपल्या शेतजमिनीपासून लाईटचे पोल देखील उपलब्ध आहेत. त्यामुळे आपण या पोलवरून लाईटची देखील व्यवस्था करू शकता. मित्रो, ज्या लोकांना फार्म हाऊस म्हणा, रिसॉर्ट, हॉटेल व्यवसाय, ॲग्रो टुरिझम इत्यादी प्रकारचे व्यवसाय करायचे आहेत त्यांच्यासाठी जणू ही एक सुवर्ण संधीच म्हणावी लागेल. कारण डॅमचा अप्रतिम व्ह्यू असलेली कोल्हापूर शहरापासून अवघ्या 45 मिनिटाच्या अंतरावर असणारी शेतजमीन आपणास आम्ही खूपच कमी किमतीत उपलब्ध केली आहे. तेव्हा अशी शेतजमीन विकत घेण्याची सुवर्ण संधी मित्र सोडू नका. मित्रो, सदरच्या शेतजमिनीची किंमत ही आम्ही 7 लाख रुपये प्रति एकर इतकी सांगितली असून सदरच्या शेतजमिनीची किंमत ही थोडीफार निगोशिएबल कमी होऊ शकते. तेव्हा अशी डॅम व्ह्यू व व्यवसायाच्या दृष्टिकोनातून अतिशय सुंदर शेतजमीन विकत घेण्याची मित्र सुवर्ण संधी सोडू नका. त्वरित आमच्या 91 property चॅनलशी संपर्क करा, आपली साईट व्हिजिट बुक करा व ही शेतजमीन विकत घ्या. मित्रो, आपणास ही शेतजमीन आवडली असेल, हा व्हिडिओ आवडला असेल व घ्यावयाची इच्छा देखील असेल तर आपण महाराष्ट्रातील शेतकरी असणे गरजेचे आहे, महाराष्ट्रातील आपला सातबारा असणे गरजेचे आहे. परंतु काळजी करण्याची काही गरज नाही, कारण 91 property आपणास 21 दिवसात कायदेशीररित्या शेतकरी बनते. आम्ही आपणास 21 दिवसात कायदेशीररित्या शेतकरी दाखला उपलब्ध करून देतो व शेतकरी बनवतो. आपण या शेतकरी दाखल्याद्वारे महाराष्ट्रातच नव्हे तर देशात कुठेही शेतजमीन खरेदी करू शकता. तेव्हा वरील दिलेल्या आमच्या 91 property चॅनलच्या नंबरवर संपर्क करा व आपला शेतकरी दाखला त्वरित बनवून घ्या व शेतकरी व्हा. मित्रो, आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओस लाईक करा, शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब देखील करा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मी 91 property channel owner B.A. Patil व आमची 91 प्रॉपर्टीची सर्व टीम आपल्या सर्वांचे मनापासून आभार मानते. धन्यवाद.